नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी बघा अतिसंभाव्य या ठिकाणी आपण पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि I am P एकूण अठरा पी डी एफ. जर तुम्हाला या सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, धुळे हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा कोकण या प्रादेशिक विभागामध्ये विद्यार्थी मित्रांनो एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, गरमसूर डोंगर हे नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी उल्हास या नदीचा उगम होतो. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, मुदावड या ठिकाणी तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम होतो. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? डिंबे हे धरण. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, डिंबे हे धरण घोड नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे.
बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, शहाजी सागर माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव आहे शहाजी सागर. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प याची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प तारापूर यांची क्षमता बघा चौदाशे मेगावॅट एवढी या ठिकाणी मेगावॅट क्षमता आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा सन एकोणीसशे बहात्तरचा हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मायणी हे एक बघा पक्षी अभयारण्य आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये ते एक प्रमुख पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, खडक हे खालीलपैकी कशाचे मिश्रण असतात? बघा खडक हे खालीलपैकी कशाचे मिश्रण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, खडक हे बघा मूलतःपणे बघा खनिजाचे या ठिकाणी मिश्रण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विचार प्रक्रिया आणि कल्पना विस्तार. बघा कल्पना विस्तार आणि विचार प्रक्रिया या संकल्पना पुढीलपैकी कोणत्या व्यवसायामध्ये प्रामुख्याने असतात? बघा विचार प्रक्रिया आणि कल्पना विस्तार या संज्ञा विद्यार्थी मित्रांनो या संकल्पना खालीलपैकी कोणत्या व्यवसायामध्ये असतात? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार बघा, चतुर्थ व्यवसाय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड पुढीलपैकी कोणता कालखंड आहे? बघा गोंडवाना कालखंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजे सिकॉमची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा सिकॉमची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन बघा विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये सिकॉमची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाख उद्योग कोणत्या जिल्ह्यामध्ये चालतो? बघा लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? लाख उद्योग. बघा लाख उद्योग विद्यार्थी मित्रांनो भंडारा या जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे.
पुढचा प्रश्न बघा, एन एच फोर्टी एट बघा एन एच फोर्टी एट बघा खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग आहे? बघा एन एच फोर्टी एट हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग आहे? एन एच फोर्टी एट बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मुंबई दिल्ली या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाई वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा विद्यार्थी मित्रांनो वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान बघा पसरणी हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन अठराशे त्रेपन्न साली धावलेल्या रेल्वेच्या बघा तीन इंजिनची नावे खालीलपैकी कोणती होती? बघा सन अठराशे त्रेपन्न मध्ये धावलेल्या पहिल्या रेल्वेच्या तीन इंजिनची नावे खालीलपैकी कोणती नावे होती? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, साहिब, सिंध आणि सुलतान या तीन इंजिनची नावे होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो दोन राहील, अठरा जुलै सन एकोणीसशे सत्तावन्न बघा या ठिकाणी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा कृत्रिम अवयव केंद्र विद्यार्थी मित्रांनो वानवडी पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कृत्रिम अवयव केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम आदिवासी जमात विद्यार्थी मित्रांनो कोलाम ही आदिवासी जमात प्रामुख्याने यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शून्य ते सहा या वयोगटामध्ये बघा शून्य ते सहा या वयोगटामध्ये स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा शून्य ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी स्त्री पुरुष प्रमाण असलेला जिल्हा म्हणजेच बीड जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीची भाषा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो बोडो ही कार्यालयीन भाषा विद्यार्थी मित्रांनो आसाम या राज्याची ती कार्यालयीन बोडो ही भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा करतात? पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण तर पोंगल हा सण तामिळनाडू राज्यामध्ये प्रामुख्याने तो साजरा केला जाणारा एक महत्त्वपूर्ण सण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर केरळ राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर बिहार या राज्यामध्ये तो प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, खरोसा लेणी विद्यार्थी मित्रांनो लातूर या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यस्तरावर नियोजन आयोगाचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? बघा, राज्यस्तरावर नियोजन आयोगाचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? तर मुख्यमंत्री हे राज्यस्तरावर नियोजन आयोगाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशामध्ये? बघा, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ भूतान या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी केव्हा असतो? जागतिक आरोग्य दिन बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, गोवा हे राज्य विद्यार्थी मित्रांनो लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चार नगरामधले माझे विश्व हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं? बघा, चार नगरामधले माझे विश्व हे आत्मचरित्र खालीलपैकी आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं आहे? तर जयंत नारळीकर यांचं चार नगरामधले माझे विश्व हे त्यांचं या ठिकाणी आत्मवृत्त आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक हवामान दिन बघा, जागतिक हवामान दिन बघा तेवीस मार्च दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक हवामान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उचल्या हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं? बघा, उचल्या या नावाचं बघा आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, लक्ष्मण गायकवाड त्यांचं बघा उचल्या या ठिकाणी त्यांचं हे आत्मवृत्त होते. प्रश्न क्रमांक नववा बघा, पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पायली एक्सप्रेस बघा पी टी उषा यांना पायली एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, चुनखडीचं बघा रासायनिक नाव खालीलपैकी काय आहे? बघा, चुनखडीचं रासायनिक नाव पुढीलपैकी कोणतं आहे?
कॅल्शियम कार्बोनेट हे चुनखडीचं रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारतामध्ये सर्वाधिक वर्तमानपत्र कोणत्या राज्यामध्ये प्रकाशित होतात? भारतामध्ये सर्वाधिक वर्तमानपत्र कोणत्या राज्यामध्ये प्रकाशित होतात? बघा, सर्वाधिक वर्तमानपत्र विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी वर्तमानपत्र प्रकाशित होतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एका वर्षामध्ये लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशन झाले पाहिजेत? एका वर्षामध्ये लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशन झाले पाहिजेत? तर दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, विजयवाडा हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, विजयवाडा हे शहर विद्यार्थी मित्रांनो विजयवाडा हे शहर कृष्णा नदीच्या काठावर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? बघा, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणते राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्य विद्यार्थी मित्रांनो अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारं महाराष्ट्र देशामधलं पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न, जागतिक टपाल दिन. बघा, जागतिक टपाल दिवस कोणत्या दिवशी असतो? जागतिक टपाल दिवस बघा नऊ ऑक्टोबर विद्यार्थी मित्रांनो जागतिक टपाल दिवस असतो. पुढचा प्रश्न बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा खालीलपैकी कोणी केला? बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा खालीलपैकी कोणी केलेला कायदा आहे? तर लॉर्ड रिपन यांनी हा कायदा केला होता. पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे एकोणीस मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये बघा रयत शिक्षण संस्था यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? रयत शिक्षण संस्था बघा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सन एकोणीसशे एकोणीस मध्ये रयत शिक्षण संस्था यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रशांत महासागर आणि ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? बघा, प्रशांत महासागर आणि ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा म्हणजे पनामा कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला होता? बघा, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव सन एकोणीसशे एकोणतीस मध्ये लाहोर या अधिवेशनामध्ये काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्य ठराव या ठिकाणी पास केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा एकमेव हिऱ्याची खाण पन्ना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, भारतामध्ये एकमेव हिऱ्याची खाण पन्ना कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, एकमेव हिऱ्याची खाण पन्ना मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाल हे भारतामधलं बघा प्रमुख सरोवर कोणत्या राज्यामध्ये? दाल दाल आणि उलर ही सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामधली ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? स्वातंत्र्याचा अधिकार बघा, स्वातंत्र्याचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो कलम एकोणीस ते बावीसमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यपाल या पदासाठी बघा राज्यपाल या पदासाठी किमान आवश्यक वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक असते? बघा, राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी पस्तीस वर्ष या ठिकाणी या ठिकाणी आवश्यक असतात. पुढचा प्रश्न लोकशाहीचं बघा, लोकशाहीचे बघा विकेंद्रीकरण पुढीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीमुळे झाले होते? लोकशाहीचे विकेंद्रीकरण त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने लोकशाहीचं विकेंद्रीकरण हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये कोणत्या राज्यामध्ये फणसाचं सर्वाधिक उत्पादन हे होत असते? भारतामध्ये फणसाचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त होत असते? बघा, त्रिपुरा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त फणसाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक तमाशा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी सं तमाशा हे लोकनृत्य बघा तमाशा हे महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जांबी ही मृदा कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? जांबी ही मृदा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जांबी मृदा प्रामुख्याने आढळते. बघा, भारतामधलं पहिलं संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य बघा भारतामधलं पहिलं संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य घोषित करण्यात आलेलं आहे? तर सिक्कीम हे राज्य भारतामधलं पहिलं सेंद्रिय शेतीचं राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बघा तीस बघा, आनेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, आनेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.